नमस्कार, Titbit Delicacy या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत साबुदाण्याचे पळी पापड किंवा साबुदाण्याच्या फेण्या. खूपच सोपी रेसिपी आहे. यासाठी साहित्यही फार काही लागत नाही. फक्त काय तर पापड वाळायला एक 4 ते 5 दिवस लागतात, परंतु आजकाल ऊनही इतकं वाढलं आहे की 2 ते 3 दिवसात सुद्धा पापड वाळून निघतात. तर व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही बघू शकता साबुदाण्याचा पापड तळल्यानंतर साईजनी डबल होतोय, मस्त फुलतोय आणि त्याचा रंगसुद्धा तुम्ही बघू शकता मस्त पांढरा शुभ्र असा आलेला आहे. तर असाच साबुदाण्याचा पापड कसा बनवायचा हे आज आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी साधारण 4 वाट्या साबुदाणा घेतला आहे आणि प्रमाणासाठी साधारण मी या मापाची एक वाटी वापरली आहे. इथे तुम्ही कुठलीही वाटी किंवा भांडं प्रमाण म्हणून घेऊ शकता. तर आता हा जो आपला साबुदाणा आहे तो मस्तपैकी 3 ते 4 वेळा पाण्याखाली छान धुवून घ्यायचा आणि आता आपण या साबुदाण्याला भिजवूयात. तर साबुदाण्यामध्ये पाणी किती घालायचं भिजवण्यासाठी, तर जेमतेम साबुदाणा पाण्यामध्ये बुडेल इतपत, त्या लेवलपर्यंत तुम्ही बघू शकता साबुदाणा बुडेल इतपतच मी इथे पाणी घातलेलं आहे. आणि आता याला मस्तपैकी आपण झाकून ठेवूया आणि रात्रभर साबुदाण्याला भिजू देऊयात. दुसऱ्या दिवशी सकाळी आपण भिजवलेला साबुदाणा बघूयात. मस्त फुललाय साबुदाणा, छान भिजला गेलाय. त्याला छान आपण मोकळा करून घेऊयात. छान साबुदाणा भिजला गेला आहे, मोकळा देखील करून घेतलेला आहे. तर आता आपण पुढच्या कृतीला सुरुवात करूयात. तर असा हा भिजवलेला साबुदाणा मी इथे एका पातेल्यामध्ये काढून घेतला आहे. पातेल्याऐवजी तुम्ही इथे एक जाड बुडाची कढई देखील वापरू शकता आणि यामध्ये पाणी घालून साबुदाणा शिजवायचा आहे. तर साबुदाणा जितका आहे त्याच्या डबल पाणी आपल्याला इथे घालायचं आहे. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि इथे मी जिरे घालत आहे. जर तुमच्याकडे उपासासाठी जिरे चालत असतील तर जिरे तुम्ही आवर्जून घाला, कारण जिऱ्यामुळे खूप छान चव येते. मी तिखट वगैरे इथे काहीही वापरलेलं नाही आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही इथे चिली फ्लेक्स घालू शकता किंवा अगदी हिरवी मिरची बारीक कुटून देखील घालू शकता.
हे सगळं घातल्यानंतर साबुदाण्याला पाण्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याला शिजवून घ्यायचं आहे. साधारण एक मीडियम ते लो मीडियम फ्लेमवरती याला शिजवून घ्यायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे साबुदाणा खाली चिटकू शकतो, त्यामुळे या मिश्रणाला सतत हलवत देखील राहिलं पाहिजे. बरेचसे जण काय करतात तर साबुदाणा हा असा शिजत आला की त्यामध्ये बटाटे किसून घालतात, ते होतात बटाटा साबुदाण्याचे पळी पापड. तुम्हाला जर तसं करायचं असेल तर ते देखील तुम्ही इथे करू शकता. तर 4 वाट्या साबुदाणा आहे, त्यामुळे 2 मोठ्या आकाराचे बटाटे इथे तुम्ही यामध्ये किसून घालू शकता. तर असं साधारण एक अर्धा ते पाऊण तास मी साबुदाणा शिजवून घेतला आहे. साबुदाणा छान शिजला आहे, छान ट्रान्सपरंट ट्रान्सलुसंटसुद्धा झालेला आहे. सतत याला हलवत राहणं खूप गरजेचं आहे. तर साबुदाणा आपला शिजून तयार आहे. आता आपण याचे पापड घालून घेऊयात. पापड घालण्यासाठी मी साधारण ही अशी एक जाडसर पॉलिथिन घेतली आहे आणि या पॉलिथिनवर आता मी पापड घालणार आहे. तर एक एक पळी घ्यायचा साबुदाण्याचं मिश्रण आणि छान पसरट असं याच्यावरती पापड घालायचे. साईज लहान मोठा तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे करू शकता. छान व्यवस्थित असे पसरट पापड घालून घ्यायचे, त्यांना व्यवस्थित वाळू द्यायचं. 1 ते 2 दिवसांनी जेव्हा हे पापड अर्धे वाळलेले असतील त्यावेळेस त्यांना उलटं करून देखील वाळून घ्यायचं. दोन्ही बाजूंनी पापड वाळवून घेणं हे खूप महत्त्वाचं आहे, त्याशिवाय पापड कुरकुरीत होणार नाहीत. तर असे छान मी इथे पापड वाळत घातलेले आहेत. मस्त कडकडीत उन्हामध्ये 3 ते 4 दिवस वाळू द्यायचं, अजिबात घाई करायची नाही. पापडांना मस्त पूर्ण वाळू देणं महत्त्वाचं आहे. तर इथे मी पापड मस्त वाळवून घेतले आहेत. एक 5 ते 6 दिवस कडकडीत उन्हात दोन्ही बाजूंनी छान पापड भाजून घेतले आहेत, मस्त दिसत आहेत. तर चला आता आपण याला तळून घेऊया. तर इथे एका कढईत मी तेल घेतलं आहे, तेल मस्त कडकडीत गरम होऊ दिलं आहे आणि याच्यामध्ये एक एक करत आपण साबुदाण्याचा पापड घालूयात आणि याला तळून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता साबुदाण्याचा पापड तेलात टाकल्या टाकल्या मस्त फुलतो आहे, साईजने डबल होतोय आणि रंग तर तुम्ही बघा किती छान असा मस्त पांढरा शुभ्र रंग आलेला आहे.
असे आपले साबुदाण्याचे पापड तयार आहेत. रंगाने पांढरे शुभ्र, खायला खुसखुशीत. उपासाच्या दिवशी असा पापड खायला एक वेगळीच मजा येते. खूपच छान आहेत हे पापड, कुरकुरीत झाले आहेत. यासाठी मी तुम्हाला हा एक पापड फोडूनही दाखवते. मस्त कुरकुरीत छान हे पापड झाले आहेत. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि अशा छान छान रेसिपीजसाठी पाहत राहा Titbits Delicacy. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये एका छान अशा कृतीसह. तोपर्यंत खा प्या मजा करा आणि thanks for watching.